नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणावरील प्रश्न पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, त्याच्यानंतर म्हणी आणि वाक्यप्रचार अशा प्रकारचे आपण पंचावन्न प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सुरुवातीला समानार्थी शब्दांवरील प्रश्न पाहूया. तर आपला पहिला प्रश्न पहा. प्रश्न एक आहे, खाली दिलेल्या शब्दांपैकी चपला या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द सांगायचा आहे. नसलेला विचारलेला आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी चपला या शब्दाच्या समानार्थी नसलेला शब्द आहे ऑप्शन एक स्त्री. ऑप्शन एक बरोबर आहे. स्त्री हा शब्द चपला या शब्दाच्या समानार्थी नाही आहे. तर विद्युलता, सौदामिनी आणि वीज हे शब्द चपला या शब्दाच्या समानार्थी आहे. वीज म्हणजेच काय, तर चपला किंवा सौदामिनी, विद्युलता म्हणजेच चपला होय. तर स्त्री म्हणजे या ठिकाणी चपला येणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर आहे ऑप्शन एक. दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, अजातशत्रू या शब्दाच्या समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर अजातशत्रू आपण कोणाला म्हणतो? ऑप्शन दोन, कोणाशीही शत्रुत्व नसलेला कोण अजातशत्रू असतो. ऑप्शन दोन बरोबर आहे. तिसरा प्रश्न पाहूया. प्रश्न तीन, भार्या या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर भार्या या शब्दाच्या समानार्थी आहे पत्नी. ऑप्शन चार बरोबर आहे. पत्नी हा शब्द भार्या या शब्दाच्या समानार्थी आहे. प्रश्न पाच पाहूया. प्रश्न चार पाहूया. सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर सव्यापसव्य या शब्दाचा समानार्थी आहे नुसती उठाठेव. ऑप्शन दोन बरोबर आहे. नुसती उठाठेव म्हणजे सव्यापसव्य होय. प्रश्न पाच, अंबर. अंबर शब्दाच्या समानार्थी काय आहे पहा. तर अंबर या शब्दाच्या समानार्थी येणार आहे आकाश. ऑप्शन एक बरोबर असणार आहे. आकाश, आपण त्याला आकाश, गगन, अंबर असे शब्द वापरतो. तर या ठिकाणी ऑप्शन एक बरोबर येणार आहे. प्रश्न सहा पहा. मधुकर या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर मधुकरच्या समानार्थी खालीलपैकी काय येणार आहे? तर भ्रमर. ऑप्शन चार बरोबर आहे. मधुकरच्या समानार्थी भ्रमर येणार आहे. प्रश्न क्रमांक सात पहा. उपभोग या शब्दाला समानार्थी शब्द द्या. तर उपभोगला समानार्थी काय आहे? ऐहिक सुख. ऑप्शन दोन बरोबर आहे. ऐहिक सुख हे उपभोग या शब्दाच्या समानार्थी आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आठ, पाणीग्रहण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर पाणीग्रहण या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन चार विवाह. ऑप्शन चार बरोबर आहे. विवाह या शब्दाचा समानार्थी पाणीग्रहण हा शब्द आहे. प्रश्न नऊ, गडणी या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा आहे. तर मैत्रीण म्हणजेच काय? गडणी. ऑप्शन चार बरोबर आहे, मैत्रीण.
प्रश्न दहा, अश्वत्थ या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर अश्वत्थ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे ऑप्शन दोन पिंपळ. ऑप्शन दोन बरोबर आहे, पिंपळ. प्रश्न अकरा, खळ या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर खळला समानार्थी आहे दुर्जन. ऑप्शन तीन बरोबर आहे, दुर्जन. प्रश्न बारा, वीज या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा आहे. आपला पहिलाच प्रश्न यावर होता. तर वीजला समानार्थी काय आहे? चपला. ऑप्शन एक बरोबर आहे, चपला. प्रश्न तेरा पहा, निरभ्र या शब्दाला समानार्थी शब्द निवडायचा आहे. तर निरभ्र या शब्दाला समानार्थी काय आहे? तर अभ्र नसलेले. ऑप्शन एक बरोबर आहे, अभ्र नसलेले. जर तुम्हाला याची पी डी एफ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये खाली लिंक असेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी Telegram Channelची लिंक भेटेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर त्याला जॉईन करायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी या म्हणजे याची पी डी एफ भेटून जाईल, जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न चौदा, अतिथी या शब्दाला समानार्थी शब्द निवडा. तर अतिथीच्या समानार्थी काय आहे? पाहुणा. ऑप्शन चार बरोबर आहे, पाहुणा. प्रश्न पंधरा, सोने या शब्दासाठी समानार्थी शब्द निवडा. तर सोनेला समानार्थी आहे हेम. ऑप्शन दोन बरोबर आहे, सोनेला समानार्थी हेम हा शब्द आहे. प्रश्न सोळा, प्रदोष या शब्दाचा असलेला समान अर्थ ओळखायचा आहे. तर प्रदोषला समानार्थी काय आहे? पहाटेचा समय. ऑप्शन तीन बरोबर आहे, पहाटेचा समय. प्रश्न सतरा, दुटांगी या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. तर दुटांगी म्हणजेच काय? दोन पाय असलेला. ऑप्शन चार बरोबर आहे, दोन पाय असलेला. प्रश्न अठरा, बोलभांड या शब्दाला समानार्थी शब्द ओळखा. तर बोलभांड याचा समानार्थी आहे बोलता बोलता भांडणारा. ऑप्शन दोन बरोबर आहे. पक्ष या शब्दाला समानार्थी शब्द सांगा. तर पक्षाला समानार्थी आहे बाजू. ऑप्शन एक बरोबर आहे, बाजू. तर आता आपण विरुद्धार्थी शब्द यावरील प्रश्न पाहूया. तर आपला प्रश्न क्रमांक वीस आहे, किमान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. तर किमानच्या विरुद्धार्थी येणार आहे कमाल. ऑप्शन दोन बरोबर आहे, कमाल. प्रश्न एकवीस, नम्रता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. तर नम्रताच्या विरुद्धार्थी येणार आहे उर्मटपणा. ऑप्शन तीन बरोबर आहे, उर्मटपणा. प्रश्न बावीस, बलवान या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. तर बलवानच्या विरुद्धार्थी आहे दुर्बल. ऑप्शन दोन बरोबर आहे, दुर्बल. प्रश्न तेवीस, खालील शब्दातून निरुपद्रवी या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. तर निरुपद्रवी या शब्दाच्या विरुद्धार्थी आहे उपद्रवी. ऑप्शन दोन बरोबर आहे.
प्रश्न चोवीस, अनुज या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर अनुजच्या विरुद्धार्थी येतं अग्रज. ऑप्शन एक बरोबर आहे, अनुजच्या विरुद्धार्थी आहे अग्रज. त्याच्यानंतर प्रश्न पंचवीस, कृपण या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द. तर कृपणच्या विरुद्धार्थी आहे उदार. ऑप्शन एक बरोबर आहे. प्रश्न सव्वीस, ऋणको या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द द्या. तर ऋणकोच्या विरुद्धार्थी आहे धनको. ऑप्शन चार बरोबर आहे, धनको. प्रश्न सत्तावीस, विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखायची आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी विरुद्धार्थी नसलेली जोडी आहे एवढे तेवढे. ऑप्शन तीन बरोबर आहे, एवढे तेवढे. तर ही बाकीची विरुद्धार्थी असलेली जोडी आहेत, पण ऑप्शन तीन या ठिकाणी चुकीचं आहे. प्रश्न अठ्ठावीस, नगर या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. तर नगरच्या विरुद्धार्थी आहे ग्राम. ऑप्शन चार बरोबर आहे. प्रश्न एकोणतीस, खाली दिलेल्या शब्दांपैकी स्तुती या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचे. तर स्तुतीच्या विरुद्धार्थी येतं निंदा. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न तीस, विरुद्धार्थीच्या दृष्टीने म्हणजे विरुद्धार्थीच्या दृष्टीने चुकीची जोडी ओळखायची आहे. तर ती आहे प्राचीन आणि नवीन, ही चुकीची जोडी आहे. प्राचीन आणि आधुनिक येणार आहे विरुद्धार्थी, प्राचीनच्या विरुद्धार्थी आधुनिक, नवीन येणार नाही. ऑप्शन चार बरोबर आहे या ठिकाणी. प्रश्न एकतीस, ज्येष्ठ या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर ज्येष्ठच्या विरुद्धार्थी आहे कनिष्ठ. ऑप्शन चार बरोबर आहे. प्रश्न बत्तीस, मंगल या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर मंगलच्या विरुद्धार्थी आहे अमंगल. ऑप्शन एक बरोबर आहे. प्रश्न तेहतीस, निरागस या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? तर निरागसच्या विरुद्धार्थी आहे चतुर. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न चौतीस, पौरात्य या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगा. तर पौरात्यच्या विरुद्धार्थी आहे पाश्चात्य. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न पस्तीस, आता या ठिकाणी विरुद्ध अर्थीच्या जोड्या लावायच्या आहेत. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे बघा, कृपा अवकृपा, कृत्रिम नैसर्गिक, कृपण उदार आणि प्रसरण अप्रसरण या काही जोड्या आहेत. तर त्यातील कोणती जोडी बरोबर आहे किंवा चुकीची आहे ते तुम्हाला ऑप्शन बघून सांगायचं आहे. आणि आपलं उत्तर आहे या ठिकाणी अ ब क आणि ड. अ ब क बरोबर आहे आणि ड चूक आहे. कोणकोणतं बरोबर आहे? अ कृपा अवकृपा, कृत्रिम नैसर्गिक आणि कृपण उदार ह्या तीन जोड्या बरोबर आहेत, बरोबर. आणि त्याच्यानंतर ही चुकीची जोडी आहे प्रसरण अप्रसरण, ही चुकीची आहे. त्याच्यानंतर प्रश्न सदतीस पहा, मूर्तिपूजक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. तर मूर्तिपूजक या शब्दाच्या विरुद्धार्थी आहे मूर्तिभंजक. ऑप्शन एक बरोबर आहे.
त्याच्यानंतर प्रश्न अडतीस पहा, सत्य या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर सत्याच्या विरुद्धार्थी आहे मिथ्य. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न एकोणचाळीस, नाशिवंत या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. तर नाशिवंतच्या विरुद्धार्थी आहे अविनाशी. ऑप्शन चार बरोबर आहे, नाशिवंत अविनाशी. प्रश्न चाळीस, पडछाया या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द निवडायचा आहे. तर पडछायाच्या विरुद्धार्थी आहे छाया. ऑप्शन तीन बरोबर आहे. त्याच्यानंतर अनुराग या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता आहे सांगायचा आहे. तर अनुरागच्या विरुद्धार्थी आहे राग. ऑप्शन एक बरोबर आहे, राग अनुराग. त्याच्यानंतर सजातीय या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सांगायचा आहे. तर सजातीयच्या विरुद्धार्थी येणार आहे विजातीय. ऑप्शन दोन बरोबर आहे. आता आपल्याला या ठिकाणी ध्वन्यार्थ म्हणजे अलंकारिक शब्द आहेत, तर त्याच्याविषयीचे प्रश्न आपल्याला पाहिजेत अलंकारिक. तर या ठिकाणी पहा, अष्टपैलू या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर अष्टपैलू याचा श अर्थ काय असणार आहे? तर सर्व गुण संपन्न. ऑप्शन एक बरोबर आहे. म्हणजे आठ ही गोष्टींमध्ये सर्व गुण संपन्न असलेला कोण असतो? अष्टपैलू असतो. प्रश्न चव्वेचाळीस, अकलेचा कांदा या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर अकलेचा कांदा याचा अर्थ आहे मूर्ख माणूस. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न पंचेचाळीस, उमराचे फूल या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर उमराचे फूल याचा अर्थ आहे दुर्मिळ वस्तू. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न पंचेचाळीस, कुंभकर्ण या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर कुंभकर्णाचा अर्थ काय? अतिशय झोपाळू. ऑप्शन तीन बरोबर आहे, अतिशय झोपाळू. प्रश्न शेहेचाळीस, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर चरपट पंजरी म्हणजे काय? निरर्थक बडबड. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न सत्तेचाळीस, जमदग्नी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. तर जमदग्नी म्हणजे काय? खूप रागीट माणूस. ऑप्शन चार बरोबर आहे, खूप रागीट माणूस. त्याच्यानंतर प्रश्न अठ्ठेचाळीस, केसाने गळा कापणे या वाक्यप्रचाराचा खालील पर्यायातून योग्य अर्थाचा पर्याय निवडायचा आहे. तर केसाने गळा कापणे म्हणजे काय? विश्वासघात करणे. ऑप्शन दोन बरोबर आहे, विश्वासघात करणे. प्रश्न एकोणपन्नास, पान उतार करणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर पान उतार करणे म्हणजे काय? अपमान करणे. ऑप्शन चार बरोबर आहे, अपमान करणे.
प्रश्न पन्नास, शब्द लावणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्यायचा आहे. तर शब्द लावणे म्हणजे काय? तर दोष देणे. ऑप्शन एक बरोबर आहे, दोष देणे. पुढचा प्रश्न, प्रश्न एक्कावन्न, पुढील शब्दसमूहातील ध्वन्यार्थ ओळखा. हात कापून देणे म्हणजे जसे समानार्थी शब्द असतात, ज्या एका शब्दाचे अनेक अर्थ निघतात, त्याचप्रमाणे ध्वन्यार्थामध्ये देखील असतं. तर याचा हात कापून देणे याचा ध्वन्यार्थ ओळखायचा आहे. तर उत्तर येणार आहे लेखी करार करून देणे. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न बावन्न, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्यायचा आहे. तर दुधात मीठ कालवणे याचा अर्थ आहे एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न त्रेपन्न, पायरीने ठेवणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. तर पायरीने ठेवणे याचा अर्थ आहे योग्यतेने वागवणे. ऑप्शन एक बरोबर आहे. प्रश्न चोपन्न, आड रानात शिरणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ द्या. आड रानात शिरणे म्हणजे काय? मुद्द्याला सोडून जाणे. ऑप्शन तीन बरोबर आहे, मुद्द्याला सोडून जाणे. प्रश्न पंचावन्न, डोळ्यात अंजन घालणे म्हणजे काय? तर डोळ्यात अंज अंजन घालणे म्हणजे काय? तर चूक लक्षात आणून देणे. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न छप्पन, आपली पाठ आपणास दिसत नाही या म्हणीचा योग्य अर्थ द्यायचा आहे. तर आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजे काय? तर स्वतःचे दोष स्वतःच दिसत नाहीत. ऑप्शन दोन बरोबर आहे. प्रश्न सत्तावन्न, तळे राखी तो पाणी चाकी या म्हणीचा योग्य अर्थ सांगायचा आहे. तर तळे राखी तो पाणी चाकी म्हणजेच काय? ऑप्शन तीन बरोबर आहे. ज्याच्याकडे वस्तू रक्षणासाठी दिलेली असते तो व्यक्ती त्या वस्तूचा उपभोग घेतो, म्हणजे वस्तू ती वापरतो. ऑप्शन तीन बरोबर आहे. प्रश्न अठ्ठावन्न, डोळ्यात केर आणि कानात फुंकर या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. तर डोळ्यात केर आणि कानात फुंकर याचा अर्थ आहे रोग एक आणि उपाय भलताच करणे. ऑप्शन दोन बरोबर आहे, रोग एक आणि उपाय भलताच करणे. प्रश्न एकोणसाठ, बैल गेला अन झोपा केला या म्हणीचा योग्य अर्थ सांगा. तर याचा अर्थ आहे एखादी गोष्ट घडून गेल्यावर यातायात करणे. ऑप्शन एक बरोबर आहे. प्रश्न साठ, विंचवाचे विराड पाठीवर या म्हणीचा योग्य अर्थ द्या. तर याचा अर्थ आहे ऑप्शन दोन, गरजेपुरत्या गोष्टी घे घेऊन जाणे. ऑप्शन दोन बरोबर आहे, गरजेपुरत्या गोष्टी गोष्टी घेऊन जाणे. प्रश्न एकसष्ट, राजाला दिवाळी काय माहीत या म्हणीचा अर्थ सांगायचा आहे. राजाला दिवाळी काय माहीत, तर याचा अर्थ आहे रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. ऑप्शन तीन बरोबर आहे, रोजच्याच गोष्टीचे नाविन्य वाटत नाही. प्रश्न बासष्ट, खालील म्हण पूर्ण करा. तर या ठिकाणी बघा, पर्यायी उत्तरातील योग्य पर्यायी उत्तर सांगायचं आहे. अडाण्याची मोळी तर यात काय येणार आहे? ऑप्शन तीन भलत्यासच गिळी. ऑप्शन तीन बरोबर आहे, अडाण्याची मुळी भलत्यासच गिळी. तर अशा प्रकारे धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण बासष्ट प्रश्न पाहिलेले आहेत. मी सुरुवातीला पंचावन्न म्हटले होते, पण आपण बासष्ट प्रश्न पाहिलेले आहेत. तर जर तुम्हाला असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर तुम्ही या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि याची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर खाली Telegram Channelची लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि ही तुम्हाला पी डी एफ तेथे भेटून जाईल. धन्यवाद.